Hello, my name is Sharvari. Welcome to Annaprashan blog.
नमस्कार मंडळी, आज खूप दिवसांनी मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आले आहे. अर्थात आत्तापर्यंत तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्हिडिओ हा अन्नप्राशन स्पेशल आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी अन्नप्राशनच्या डेकोरेशनसाठी काही गोष्टी ऑनलाईन मागवल्या होत्या, तर ते मी आता काढून आणि त्याचं डेकोरेशन आत्ताच करून घेणार आहे, जेणेकरून उद्या सकाळी अन्नप्राशनचा मुहूर्त लवकर असल्यामुळे उशीर होणार नाही आणि मलाही व्यवस्थित तयारी करता येईल. या डेकोरेशनच्या किटसोबतच मी एक कर्टन देखील मागवलं आहे. केळीच्या पानाचं टेक्स्चर असलेलं हे कर्टन आहे, तर याचा कलर आणि कापड दोन्हीही खूप सुंदर आहे. ही किट आणि या कर्टनचा जर तुम्हाला लिंक हवे असतील तर मी त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. तुम्ही देखील खूप अफोर्डेबल प्राइजेसमध्ये हे मिळालेत मला, तुम्ही देखील परचेस करू शकता. आता हे बऱ्यापैकी लावून झालेलं आहे, तर कडेने थोडेफार बलून लावून आम्ही डेकोरेशन करणार आहोत. हे डेकोरेशन करायला हे दोन माझे भाचे आणि ही माझी मुलगी मला मदतही करत आहे आणि खूप मस्तीही करत आहेत. तर अशा प्रकारे बलून मी लावणार आहे. आपल्या हिंदू धर्मात अन्नप्राशन संस्काराला खूप महत्त्व आहे. जन्मानंतर सहा महिने बाळ फक्त आईच्या आणि आईच्या दुधावरच असते. त्यानंतर पारंपरिक पद्धतीने जेव्हा बाळाला जेवण दिलं जातं त्याला अन्नप्राशन असं म्हणतात. भगवद्गीतेनुसार अन्न केवळ शरीराचेच पोषण करते असे नाही, तर मन, बुद्धी, ऊर्जा आणि आत्मा याचेही पोषण अन्न करत असते. सोळा संस्कारापैकी अत्यंत महत्त्वाचा असणारा हा संस्कार यज्ञीय वातावरणात व धार्मिक स्वरूपात करण्यात येतो. बाळ जेव्हा आईच्या पोटात असते तेव्हा मलिन अन्न खाल्ल्याचा दोष त्या बाळाला लागलेला असतो. तो दोष या संस्कारात नाहीसा होतो. आता अन्नप्राशन हा विधी प्रत्येकाच्या रूढी परंपरेनुसार हा विधी करण्याची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी आमच्याकडचा हा अन्नप्राशन संस्कार कसा करतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. Good morning. तर आपले बाळ छान अजून झोपलेलं आहे. आता मी माझ्या मुलीला आधी तयार करणार आहे, त्यानंतर मी तयार होणार आहे. तर हा विधी सकाळी जेवढ्या लवकर करता येईल तेवढा केलेला चांगला असतो, त्यामुळे मी सकाळी लवकर उठलेलो आहोत आणि तयार होत आहे. आमच्या गडबड गोंधळामध्ये बाळ देखील आता उठलेलं आहे.
आज अन्नप्राशन आहे, अन्नप्राशन आहे. आज माझ्या भावाचं अन्नप्राशन आहे.
इथे बाळाला आंघोळ घालायचा व्हिडिओ मी स्किप केला आहे, आता डायरेक्ट रेडी झालेला दाखवते मी तुम्हाला. तर अशा प्रकारे आपलं बाळ तयार झालेलं आहे. कसं दिसतंय ते कमेंट करून नक्की सांगा. इथे आता आम्ही पूजेसाठी बसलेलो आहोत आणि पूजेला सुरुवात देखील झालेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे काय काय विधी असतात ते तुमच्या लक्षात येईल.
काही ठिकाणी अन्नप्राशन हे सहाव्या, आठव्या, नवव्या, दहाव्या, अगदी बाराव्या महिन्यात सुद्धा केलं जातं. यावेळी देवदेवतांची पूजा, होम व दही, दूध, मध, तूपयुक्त अन्न बालकाला दिले जाते. बाळाला निरनिराळ्या पदार्थांची रुची निर्माण व्हावी व त्याची पचनशक्ती वाढावी हा या संस्कारामागील हेतू आहे. आमच्याकडे हा संस्कार सहाव्या महिन्यानंतर केला जातो. म्हणजे बाळाला दात येणे याचाच अर्थ की बाळाला पेय पदार्थाशिवाय अन्न देण्याचा संकेत आहे. त्याप्रमाणे आम्ही हा संस्कार सहाव्या महिन्यात करतो. जसे की चांगली सुरुवात म्हणजे अर्धी सफलता, तसंच बाळाच्या अन्नप्राशन संस्काराला श्रेष्ठात श्रेष्ठ अशा संस्कारयुक्त वातावरणात करणेच योग्य आहे. त्यामुळे आम्ही आमच्याकडील गुरुजींना विचारून शुभमुहूर्त काढून अगदी सकाळचा चांगल्या वेळेतला मुहूर्त घेऊन ही पूजा करायचं ठरवलं. या पूजेच्या वेळी संकल्प करताना माझ्या बालकाला गर्भात असताना मलप्राशनापासून झालेल्या दोषाचा नाश व्हावा व त्याला शुद्ध अन्नप्राप्ती, ब्रह्मवर्चस्वाचा म्हणजे तेजाचा लाभ व्हावा, इंद्रियपुष्टी व्हावी, आयुष्य, बल या स्वरूपाचे फल मिळण्यासाठी श्री परमेश्वर प्रीतिस्तव अन्नप्राशन नावाचे कर्म करतो असा संकल्प करावा. इथे गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे पाच वेगवेगळ्या चवीचे अन्न आज आपण त्याला प्रथम देणार आहोत. तर त्याला देखील हे पहिल्यांदा खातोय, त्यामुळे खूप उत्सुकता आहे. तो देखील अगदी आवडीने तो खातोय. या विधीसाठी गुरुजींनी स्वस्ती पुण्यवाचन, गणेश पूजन, मातृका पूजन, वसुधारा पूजन व आयुष्य मंत्र जप व नांदी श्राद्ध असे वेगवेगळे विधी केले. या व्हिडिओच्या माध्यमातून अन्नप्राशनविषयी संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेलाच आहे, परंतु जर कोणाला डिटेलमध्ये साहित्य, विधी याची माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता, मी त्याची माहिती देण्याचा प्रयत्न करेन. इथे बाबांनी भरवल्यानंतर आता आईच्या हातून देखील पाच वेगवेगळ्या अन्नाची चव बाळाला आपण दिलेली आहे. हा विधी वेदमूर्ती श्री अमोल शास्त्री औंढेकर श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर यांनी केला. त्यांच्याकडे कालसर्पशांती, नारायण नागबली, त्रिपिंडी श्राद्ध शांती अशा विविध शांती योग्य पद्धतीने केल्या जातात. जर तुम्हाला त्यांचा नंबर हवा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आजचा हा आपला छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे जर नवीन व्हिडिओ मी जेव्हा केव्हा अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, धन्यवाद.